त्याला त्याच्यामध्ये एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते त्याच्यामुळे साधारणपणे या प्रक्रियेला आठ नऊ महिने लागत असतात म्हणून आम्ही जी प्रक्रिया डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये सुरू केली सात आठ महिन्यामध्ये आम्ही त्याचे संपूर्ण जे एकशे अठरा जे काही कॉम्पायलेशन्स आहेत कॉम्प्लायन्स जे करावे लागतात ते आम्ही त्या ठिकाणी केले आणि मग ई के वाय सीची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि याच्यानी अधिकाधिक फक्त लाडकी बहीणचा नाही पुढे मागे दुसऱ्या कुठल्या शासनाच्या योजना असतील त्याच्यामध्ये सुद्धा ही ई के वाय सीची प्रक्रिया ही उपयुक्त ठरणार पण आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा राज्यातली जी पूर परिस्थिती आहे खासकर मराठवाडा आणि राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये उत्तर महाराष्ट्रातल्यासुद्धा काही जिल्ह्यांमध्ये जी पूर परिस्थिती गेल्या दोन तीन दिवसापासून तिथले आपण सगळेच पाहतोय आणि म्हणून बहुतांशी मंत्री ज्यांना ज्यांना तिथल्या तिथल्या जिल्ह्यांची जबाबदारी आहे किंवा त्या विभागाशी निगडीत आहेत ते तिथे तिथे त्या त्या, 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 त्या जिल्ह्यामध्ये जे गावं आहेत जिथं जास्ती प्रमाणामध्ये पूर परिस्थिती झालेली आहे किंवा जिल्हास्तरावर आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून शासकीय यंत्रणा तिथं पोचवण्याच्या दृष्टिकोनातून बाकी जी सगळी प्रक्रिया असते पंचनामे इतर सगळ्या बाबी ह्या पोचवण्याच्या दृष्टिकोनातून तिथं दौऱ्यावर गेलेले आहेत अनेक आमदारसुद्धा जिथं जिथं पूर परिस्थिती आहे ते तिथे तिथे आहेत त्यामुळे ते आज इथे बैठकीला सहभागी होऊ शकले नाहीत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादासुद्धा ते उद्यापासूनच खरं तर धाराशिव असेल बीड असेल सोलापूर असेल या जिल्ह्यांच्या दौऱ्यावर ते जाणारच होते त्याच्यामुळे ते आजपासूनच संबंध परिस्थिती पाहता मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतरच तातडीने दौऱ्यावर निघालेले गेलेले आहेत त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आज साधारणपणे पूर परिस्थिती तिथे आ, मंत्री जे आहेत पक्षाचे त्यांनी त्याचबरोबर तिथले स्थानिक आमदार असतील पक्षाचे पदाधिकारी यांनी काय काय पद्धतीनं तिथं पूर परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांना मदत कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे या संदर्भातली चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली ताई खऱ्या अर्थानं आपल्या पक्षातील सगळ्या मंत्र्यांना काय जबाबदारी दिलेली आहे तुम्हाला स्वतःला कोणत्या भागात जायला सांगितलेलं आहे नाही साधारणपणे जे जे मंत्री संपर्क मंत्री म्हणून आहेत किंवा जिल्ह्याचे तिथले पालकमंत्री म्हणून आहेत आता उदाहरणार्थ वाशिम जिल्हा दत्तमामा पालकमंत्री आहेत त्यांना त्या लगतचे जे दोन जिल्हे आहेत आणखीन तर त्यांना दौऱ्यासाठी ते दिलेले आहेत बुलढाणा मकरंदाबा स्वतः असतील त्याचबरोबर ते आणखीन तीन जिल्ह्यांचा दौरा मकरंदाबा स्वतः करणार आहेत ते मदत व पुनर्वसन मंत्री पण आहेत आणि बुलढाण्याचे पालकमंत्री आणि लगतच्या जिल्ह्याचे पक्षाच्या वतीने नेमलेले संपर्क सुद्धा आहेत दत्तामामा अहिल्यानगर जालना आणि त्या परिसरामध्ये दौरा करणार आहेत त्याच्यामुळे जिथं जास्ती पूर परिस्थिती आहे तिथं त्या त्या पद्धतीनं आहे बहुतांशी जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे आता रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला पण रेड अलर्ट दिलेला आहे आमच्या इथं मी महिन्यापासून साधारणपणे सगळीकडे पाऊस सुरू झालेला आहे आणि साधारणपणे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये काही ना काही परिस्थिती आहे तर ज्याला त्याला त्या ते त्या पद्धतीनं जबाबदारी दिलेली आहे आणि पक्षाचे पुढील काही याच्यामध्ये सुद्धा या व्यतिरिक्त जर कुठे असतील तर त्या त्या सुद्धा म्हणजे माझ्यासहित इतर मंत्र्यांना सुद्धा तशा पद्धतीचे आदेश देण्यात येतील पण आत्ता साधारणपणे हिंगोली झिरवाळे साहेब आत्ताच दोन दिवसात दोन दिवस ते तिकडेच होते त्याच्यामुळे तशा तशा पद्धतीनं सगळे मंत्री जे तिथे तिथे आहेत पालकमंत्री म्हणून आणि संपर्क मंत्री म्हणून त्यांना सध्या सूचना दिलेल्या आहेत या व्यतिरिक्त महायुतीच्या सरकारमधले जे मंत्री आहेत ते सुद्धा इतर जिल्ह्यांमध्ये जाणारच आहेत जा त्यामुळे साधारणपणे तिथं गेलेलं असताना यंत्रणा अडवून न ठेवता शासकीय यंत्रणा अधिकाधिक पूरग्रस्तांपर्यंत कशा पोचतील ती साधारणपणे सर्व मंत्र्यांची आणि जे आमचे प्रतिनिधी तिथे जातील त्यांची भूमिका असणार विरोधक जाहीर त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आहे ते आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि दादांच्या उपस्थितीमध्ये झाली त्याच्यामध्ये सुद्धा अनेक बाबींवर चर्चा झाली तातडीने पंचनामा करणं असेल फार पंचनाम्यांवर चर्चा न करता फार नियम आणि अटी न पाहता जिथं जिथं तशा पद्धतीचं शेतीचं नुकसान झालेलं आहे घरांचं नुकसान झालेलं आहे काही सार्वजनिक ज्या काही आपल्या इमारती असतात त्याचं नुकसान झालेलं आहे किंवा रस्ते पूल साकव तर तिथं तिथं पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत शेतकऱ्यांना सुद्धा अधिकाधिक रिलीफ देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा महायुतीचं सरकार हे त्या ठिकाणी सकारात्मक आहे कुठेही शेतकऱ्याला मदत करण्यामध्ये सरकार कमी पडणार नाही त्याच्यामुळे ज्या काही संबंध म्हणजे अजून आणखीन दोन दिवस अलर्ट दिलेला दिले आहे पुढच्याही आठवड्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे त्यामुळे साधारणपणे आत्ता तर सगळ्या ज्या पोलीस यंत्रणा आहेत प्रशासकीय यंत्रणा आहेत तिथले जे एन डी आर एफ एच डी आर एफचे पथक असतील मदतकार्याचे पथक असतील ह्या यंत्रणा सर्व साधारणपणे तैनात ठेवणं पंचनामे तिथल्या यंत्रणेकडून करून घेणं आणि मग ज्या इतर बाबी आहेत रिलीफ फंड्स असतील कशा पद्धतीनं किती नुकसान भरपाई द्यायची या संदर्भातला निर्णय सुद्धा सरकार त्या ठिकाणी घेईल महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त पन्नास शंभर रुपये होते पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेतून पंधराशेचा लाभ हा वितरित होत असतो बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थीला शंभर टक्के आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे दोन तीन महिन्याचा असणार आहे कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बालविकास विभागाचे अधिकारी आहेत अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ आणि जर ई के वाय सी ऑथोरायझेशन झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला तर या सगळ्यामध्ये सुरळता सरळता आणि त्याचबरोबर सुलभताही त्यानिमित्ताने येणार आहे त्याच्यामुळे या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी ई के वाय सी करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत हे ह्याचासुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण केल्या होत्या ई e के वाय सी साधारणपणे महा डी बी टी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना ई के वाय सी ही प्रक्रिया फॉलो केली जात असते साधारणपणे एक्क्याण्णव अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये ई e के वाय सी हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे फक्त ई e के वाय सी राबवत असताना आपल्याला यू डी आयचे अधिकृत्य घ्यावी लागते ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथरायझेशनला साधारणपणे आठ ते नऊ महिन्याचा कालावधी लागत असतो त्याच्यामुळे आम्ही ऑथरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही आठ नऊ महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही ई के वाय सीची प्रक्रियाही सुरू केलेली आहे ई के वाय सीमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे कारण त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पस...